हाय फ्रेंड, कशा आहात? आज महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आणि माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी शिरा तुम्हाला हा दिसत आहे, पण कशाचा केला आहे तो पुढं समजेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि खूप छान आणि अप्रतिम होतो हा शिरा, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी इथं काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, बदाम, काजू आणि किशमिश म्हणजेच आपले बेदाणे, आणि 3 वेलदोडे घेतलेत आणि तो फूड कलर घेतला आहे, 1 वाटी रवा आणि 1 वाटी आंब्याचा पल्प आणि शुगर 1 वाटी घेतला आहे. बघा, आता इथं कढई घेतले मी. कढईमध्ये छान असं रवा भाजून घ्यायचा आहे, खरपूस रंगसुद्धा येऊ द्यायचा नाही आहे लालसर असा, आणि छान 1 चमचा तूप घालून भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळा तूप मेल्ट होऊन रव्याला लागला गेला पाहिजे आणि असं सुट्टं झालं पाहिजे रवा आपलं. तसं त्या प्रमाणात आपण रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, बिना न थांबवता असं कंटिन्यू, म्हणजे जेणेकरून रंग बदलता कामा नये आपल्या रव्याचा. आणि हे खूप छान होते रेसिपी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आज महाराष्ट्र दिनानिमित्त मी स्पेशल ही रेसिपी केली आहे. बघा, आता आपला रवा भाजून झाला आहे आणि तो काजू, बदाम आणि बेदाणे मी फ्राय करून घेणार आहे, थोडंसं तूप घालून. छान होतं हे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन रेसिपी मी रोज तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी झाली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा, आता मी थोडंसं तूप घातले आणि वेलदोडे घातलेत आणि ते व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मग आंब्याचं 1 वाटी जे मी पल्प काढून ठेवलेलं होतं ते मी ह्यामध्ये घातले. बघा, हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे सगळं मिक्स करून. आता ह्यामध्ये आपल्याला शुगर ॲड करायचं आहे. शुगर तुम्ही जास्त कमी करू शकता, कारण आंब्यामध्ये गोडवा असतोच, ऑलरेडी गोड असतो आंबा, त्यामुळं जास्त कमी तुम्ही साखर वाढवू किंवा कमी करू शकता तुमच्या चवीनुसार. बघा, आता ह्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालायचं आहे, कारण आपलं 1 वाटी रवा आहे त्यामुळं. आणि ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. हे सगळं मिक्स करायचं आहे, आंब्याचं पल्प आणि पाणी सगळं. छान उकळी आली की मग आपल्याला त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. आणि इथं मी फूड कलर थोडंसं यूज केलेला आहे, ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालतं. बघा, आता छान उकळी आलेली आहे. हे तर आपल्याला थोडं थोडं करून रवा सगळा घालून घ्यायचा आहे. आणि रवा घालताना गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आपल्याला, हाय करायचं नाही, नाहीतर काय होईल, रव्याच्या गाठी होतील आणि व्यवस्थित आपला शिरा तयार होणार नाही. बघा, असं व्यवस्थित ढवळून घ्यायचा 1-2 मिनटं आपल्याला, जेणेकरून गाठी होऊ नयेत म्हणून. म्हणजे मऊसूत आणि छान एकसारखा रवा सगळीकडं लागला जाईल आणि शिरा व्यवस्थित होईल.
बघा किती छान व्यवस्थित सगळीकडनं बबल्स यायला लागलेत. आता हे 5 मिनटं आपल्याला असंच लो फ्लेमवर झाकून ठेवायचं आहे. बघा किती छान साईडला तूप सुटलेलं आहे आणि शिरा आपला मऊसूत असा छान तयार झाला आहे. जराही कुठं गाठी झाली नाहीत, काही नाहीत, एकसारखं व्यवस्थित छान असं झालेलं आहे. आणि आंब्याचं आपण रस घातल्यामुळं, तिथं पल्प घातल्यामुळं वास अप्रतिम येत होता. मुलांना खूप आवडला घरी. बघा आता आपण हे ट्राय करूया, असं छान गार्निशिंग करून घेऊया. आता गरम शिऱ्यावर आपण छान असं तूप घालून घेऊया. बघा तूप घट्ट असल्यामुळे लवकर मेल्ट होत नाही. आता छान असं आपण काजू लावून त्याला गार्निशिंग करून घेऊया. बघा आणि अशी आमची महाराष्ट्र दिनाची असं सेलिब्रेशन झालं छान असं. आंब्याचं रस, आमरस, आंब्याचा शिरा, भात आणि शेवग्याची आमटी. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांना thank you. Maharashtra दिनाच्या शुभेच्छा.